अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात जुलै 2022 मध्ये महायुतीचे सरकार आले. मुख्यमंत्री Eknath Shinde तर उपमुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी सत्तेची सूत्रे आपल्या हाती घेतली. एव्हाना राज्य कोरोनाच्या संकटातून पूर्णपणे बाहेर पडले होते, तर केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचे सरकार आल्याने राज्यात विकास कामांना वेग येऊ लागला. याचीच परिणिती म्हणून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील विविध विकास कामांना शासनाकडून कोट्यवधींचा निधी उपलब्ध होऊ लागला. पंढरपूर शहर आणि 22 गावात देखील वारंवार निधी मंजूर होत असल्याच्या बातम्याने शहरातील नागरिक, ग्रामस्थ सुखावू लागले. आमदार Samadhan Autade यांचा पाठपुरावा या मतदारसंघासाठी निधी मंजूर करून आणण्यात यशस्वी ठरू लागला. पंढरपूर शहरातील विविध विकास कामांना शासनाने दिलेला निधी हा या शहराच्या मूलभूत समस्या सोडवण्यासह अनेक वर्षे प्रतीक्षेत असलेल्या विकास कामांना न्याय देणारा ठरला. यातूनच आता आमदार Samadhan Autade यांची पंढरपूर शहरात लोकप्रियता वाढीस लागल्याचे दिसून येत आहे. गेली अनेक वर्षे निधी मंजुरीच्या प्रतीक्षेत असलेल्या व पंढरपूर शहरामध्ये साकार होणाऱ्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी 32 कोटी, शहरातील विविध रस्ते विकास प्रकल्पासाठी 104 कोटी, तर त्याचबरोबर पंढरपूर नगर परिषद अंतर्गत पाणी पुरवठा योजनेसाठी 108 कोटी व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती विकास आराखड्यासाठी 150 कोटी असा एकूण 395 कोटींचा ऐतिहासिक निधी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार Samadhan Autade यांच्या माध्यमातून मंजूर झाल्याने पंढरपूरचे प्रांताधिकारी गजानन गुरव व नगर परिषद मुख्याधिकारी जाधव यांच्या हस्ते आमदार Samadhan Autade यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. तर दुसरीकडे आमदार आवताडे हे अतिशय शांतपणे वाटचाल करीत आपल्याच पक्षातून गटबाजीच्या माध्यमातून होत असलेला छुपा विरोध दुर्लक्षित करीत आले आहेत. तर दुसरीकडे पंढरपूर नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक, भालके समर्थक, काही प्रमुख कार्यकर्ते आणि शहरातील सामान्य नागरिक यांच्याशी सुसंवाद राखत आमदार आवताडे हे विधानसभा निवडणूक 2024 साठी तयारीस लागले असल्याचेच म्हणावे लागेल. तर भाजपच्या वरिष्ठ वर्तुळात देखील आमदार आवताडे यांच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त होत असल्याने आमदार आवताडे हे विधानसभा निवडणुकीसाठी केवळ 10 महिन्यांचा कालावधी उरला असतानाच पंढरपूर शहरातील अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या आणखी कुठल्या ना कुठल्या विकास कामांना न्याय देणार याची उत्सुकता शहरवासियांना लागली आहे.